येवला तालुक्यातील जऊळके ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी साहेबराव आव्हाटे यांची बिनविरोध निवड झाली. जऊळके येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी साहेबराव शामराव आव्हाटे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड झाली. रोटेशन पद्धतीनुसार ही निवड करण्यात आली. बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता ही निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून जऊळके येथे कार्यरत असलेले ग्रामसेवक देवचंद शिंदे यांनी कामकाज पाहिलंय. ग्रामस्थांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी करून मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला. यावेळी विलास दरगुडे, पांडुरंग जाधव, सोनाजी वाळके, सुखदेव मोरे, विठोबा जाधव, विजय जाधव, अर्जुन सोनवणे, लहानू खैरनार, संतोष सोनवणे, शरद आव्हाटे, शिवाजी आव्हाटे, जालिंदर भोसले, संतोष भोसले, समाधान दरगुडे, नवनाथ आव्हाटे, शरद भोसले, राजेंद्र जाधव, भाऊसाहेब सोनवणे, तुषार आघाव, संतोष फापाळे, अमोल सोनवणे, सुकालाल खाडे, बाळासाहेब क्षीरसागर, रामनाथ क्षीरसागर, योगेश गवंडी, ज्ञानेश्वर दराडे, प्रभाकर खैरनार, सोमनाथ आव्हाटे, अण्णा खैरनार यांच्यासह गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी पेढ्यांचं वाटप करत गुलालाची उधळण करत नवनिर्वाचित उपसरपंच साहेबराव आव्हाटे यांना सर्वांनीच शुभेच्छा दिल्या.
आपल्या गावचे ग्रामपंचायत सदस्य साहेबराव पाटील आव्हाटे यांची आज अ, बिनविरोध उपसरपंचपदी निवडणूक झाली. त्याबद्दल आम्ही जऊळके ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे अ, आभार व्यक्त करीत आहे आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा देत आहे. बोला.
साहेबराव आव्हाटे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. त्यांना एकही फॉर्म विरोधात नसल्या कारणाने श्री शिंदे भाऊसाहेब यांनी त्यांची बिनविरोध म्हणून त्यांना घोषित करण्यात आले व त्यांच्या हातो इथून पुढे गावचा विकास घडो ही सर्वांची तळतळमळीने इच्छा आहे. व ते पाच वर्षापूर्वी जनसेवा पॅनल या नेतृत्वामध्ये सदस्य म्हणून निवडून आले होते व भाऊराव जाधव यांच्या नेतृत्वात हा पॅनल चालतो व साहेबराव आव्हाटे यांनी इकडून पुढे गावासाठी विकास कामे करावे ही इच्छा व्यक्त करतो.
आज माझी जऊळके ग्रामपंचायत अ, उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल, बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी जऊळके ग्रामपंचायत सदस्यांचे व सरपंचांचे व ग्रामसेवकचे आभार मानतो.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.